नाही आता इथं या कार्यक्रमाला योगेश कदम नाही आहेत म्हणजे काय नाराजी आहे योगेश कदम साहेबांची चर्चा केली त्यांचा खेडचा तिथे काही बैठक आहेत त्याच्यामुळे ते, ते येऊ शकले नाहीत तसंच आमच्या साहेबांसमोर काही काम असेल काही ते मीटिंगमध्ये असतील किंवा का कुठंतरी कार्यबाहल्यामुळे जाऊ शकले नसतील त्याच्यामध्ये त्यांची आणि देवेंद्रजींची चर्चा झाली असेल पण एखाद्या कार्यक्रमाला कोण उपस्थित राहिलं नाही की त्याच्यातनं तर्कवितर्क लावण्यामध्ये काही अर्थ आहे असं मला वाटत नाही आता युतीच्या प्रचारासाठी आम्ही दोघं एकत्र होतो त्याच्यामुळं ते कुठं बोललेत हे मला माहीत नाही परंतु काल मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट पद्धतीनं आदेश दिलेले आहेत उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की शिवसेनेचा धनुष्यबाणाचा उमेदवार असेल किंवा पदाधिकारी असेल त्याला भाजपामध्ये घ्यायचा नाही भाजपमधला शिवसेनेमध्ये जायचं नाही आणि ही जी कार्यवाही आमच्या नेत्यांनी ने म्हणजे एकनाथ शिंदेसाहेबांनी सुरू देखील केली कालच आम्हाला त्यांनी सांगितलं की सगळ्या जिल्हाप्रमुखांना कळवा उपनेत्यांना कळवा आणि तसा आदेश सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचा आम्ही शेवटच्या पदाधिकाऱ्यापर्यंत पोचवलेला आहे बघू कसं असतं तीन वर्षापूर्वीचा प्रसंग न विसरल्यामुळं आमच्यावर टिप्पणी होते काल मी मुंबईतून सांगितलं की माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजींचं बॉन्डिंग हे राजकारणाच्या पलीकडचं आहे त्याच्यामुळं हे जे काय ट्विट करतात हे जे काय मुलाखती देत आहेत आणि त्यांच्या मनामध्ये जे काय मनसुबे आहेत ते कधीही पूर्ण होणार नाहीत एवढी चांगली युती या दोघांची आहे आणि आमची सगळ्यांची आहे एखादी गोष्ट संवाद साधणं म्हणजे नाराजी होत नाही आणि ते नाराजी जरी असेल ते आम्ही कोणासमोर मांडणार आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ साहेबांसमोर आणि राज्यप्रमुख शासनाचे म्हणून देवेंद्रजींसमोर तर तिथं चर्चा झाल्यानंतर आमच्या कुटुंबातली चर्चा आहे पण ताबडतोब बघितलं ट्विट बीट कसे होतात म्हणजे या सगळ्या गोष्टीचा असुरी आनंद एखाद्या विरोधकाला कसा असू शकतो हे काल तुम्ही बघितलेलं आहे दानवेसाहेब माझे अतिशय जवळचे मित्र आहेत कदाचित त्यांनी त्यांच्या मनातली इच्छा बोलून दाखवली असेल त्यांना बॉस कदाचित भविष्यात बदलायचा असेल म्हणून बॉसचा आता त्यांनी उल्लेख केला आहे आता ते बॉस एकनाथ शिंदे साहेबांना म्हणतील की देवेंद्रजींना म्हणतील हे मला माहीत नाही पण त्यांची कदाचित प्रक्रियाही सुरू झाली असेल कारण सन्माननीय माझी खासदार चंद्रकांत खेरेसाहेब त्यांना काही तिथं व्यवस्थितरित्या राजकारण करायला देतील असं मला वाटत नाही ते माझे मित्र असल्यामुळे त्यांच्या मनातलं हे बोलतो आहे आणि मी हे बोलल्यानंतर आणि त्यांनी हे ऐकल्यानंतर त्यांना नक्की समाधान वाटेल बॉस हा शब्द कसा आता त्यांच्या तोंडातून आला आहे तर कदाचित ते, ते बॉस बदलण्याच्या प्रक्रियेमध्ये आलेले असावेत सर तुम्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांना आपण घ्यायचं झाला तसे आदेशपणे मी माझ्या भाषणामध्ये एक उल्लेख केला आपल्याला जाणवला असेल वंदनीय बाळासाहेबांनी ज्यावेळी भाजपाबरोबर युती केली त्यावेळी स्वर्गीय प्रमोद महाजन साहेब आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता अभिप्रेत हेच आहे की त्याने जी संकल्पना केलेली होती युतीची ती आज रत्नागिरी पूर्ण करते मग बरोबर ना म्हणून आम्हाला समाधान आहे आणि असंच बाउंडिंग कायमस्वरूपी असावं साहेबांमध्ये आणि देवेंद्रजींमध्ये नक्की आहे पण काही बालिश लोक याच्यामध्ये थोडंफार वाद लावायचा प्रयत्न करतात पण त्यानं काय दोन भक्कम नेते बाजूला होतील का अजिबात होणार नाहीत उलट दोनशे बत्तीस आमदार निवडून आलेल्या धक्क्यातून अजून कोण सावरलेले नाहीत त्यांनी पहिलं ते सावरावं परवाचा मोर्चा जर बघितला असेल तर दोन नेते एका हॉटेलमध्ये दोन नेते एका हॉटेलमध्ये तीन नेते अन्य हॉटेलमध्ये त्याच्या महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नाही हे मी सहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि याची प्रचिती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला नक्की येईल कोण म्हणलं आहे राजू राजू शिंदेनी सांगितलं म्हणून बी जे पी संपेल राजू शिंदेनी सांगितलं म्हणून शिवसेना संपेल असं तुम्हाला वाटतं का राजू शिंदे म्हणजे मी त्यांना कधी बघितलेलं पण नाही पण राजू शिंदेनी आता भाजपमध्ये केल्यानंतर शांत राहावं तो आमचा मित्रपक्ष आहे त्याच्यामुळं आताहीपणा जर केला तर तेच अडचणीत येतील त्याच्यामुळं राजू शिंदेने बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी शांतपणानं काम करावं हो। शांतपणानं अजून काय असेल ते करावं हो। त्यांचं काय नुकसान बिकसान भरपाई घ्यावी हे सगळं करावं पण आमच्या शिवसेनेवर बोलू नये आजही तो पक्षप्रवेश झाल्यानंतर राजू शिंदेंवर कोणीही बोललेलं नाही त्याच्यामुळे राजू शिंदेंच्या म्हणण्याची दखल घेण्या एवढे ते काही मोठे नाहीत चव्हाण साहेब म्हणणे चव्हाणसाहेब किंवा तुम्ही सगळ्यांसाठी एक दिला आपण काम करूया विजयी मिळवूया पण अनेक भागांमध्ये काही अपक्ष अर्ज आहेत काही कोणी अर्ज जे भरलेले आहेत ते मागे आवाहन देखील केलं पण यामध्ये किती शक्यता वाटते की सगळ्या गोष्टीकडं यामध्ये आपण जर संख्या बघितली असेल तर भाजप आणि शिवसेनेकडनं उभे केलेल्या उमेदवारांची संख्या ही दहा टक्के आहे तर त्या संदर्भात मी स्वतः आज आणि उद्या इथं आहे मी त्या सगळ्या माझ्या सहकार्यांना विनंती करणार आहे परंतु आपल्या एक लक्षात आलं असेल की आज फक्त सातशे युतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता सातशे लोकांनाच आपण बोलवलं लो होतं त्याच्यामध्ये सगळे ज्येष्ठ नेते शिवसेना भाजपचे त्याच्यानंतर सगळे उमेदवार आणि त्याच्यामध्ये मी आणि रवींद्र चव्हाणसाहेबांनी आवाहन केलेलं आहे की महायुतीचीच सत्ता ही नगरपालिका नगरपंचायतीवर येणार आहे त्याच्यामुळं आपण महायुतीचाच प्रचार केला पाहिजे धनुष्यबाण आणि कमळाचाच प्रचार केला पाहिजे अशा पद्धतीची विनंती आम्ही केलेली आहे आणि तुम्ही हा माहोल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सातच्या सात ज्या नगरपालिका आणि नगरपंचायती आहेत त्याच्यावर नक्की भगवा फडकेल महायुतीचा हेच हे चित्र आहे सर खेड नगर परिषदेमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो वरिष्ठांशी बोलूनच घेतलेला आहे त्यांनी भाषणात देखील सांगितलं की ज्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत त्यांनी विड्रॉ केले पाहिजेत नाहीतर पक्षांतर्गत कारवाईला जसं मी सांगितलं तसं सामोरं जावं लागेल त्याच्यामुळे युती ज्या ज्या जागांवर झालेली आहे त्या त्या जागांवर कुठंही ॲडिशनल फॉर्म असता कामाने ही भूमिका दोन्ही पक्षाची आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्ही काल देखील म्हटलं की नारायण राणेसाहेबांचा आशीर्वाद आम्हाला असेल पण या मुवमेंटपर्यंत नेमकं काय घडतंय महायुती होणार आहे का नाही आता तर युती होण्याची शक्यताही फारच कमी आहे दोन्ही पक्षांनी आपापला प्रचार सुरू केला आहे एक तुम्हाला मी आवर्जून सांगतो की राणेसाहेबांच्या शब्दासाठी शेवटच्या क्षणापर्यंत माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदेशानं आम्ही थांबलेलो होतो एकनाथ शिंदेसाहेबांनी स्पष्ट असं सांगितलं होतं की राणेसाहेब हे ज्येष्ठ आहेत राज्याचे मुख्यमंत्री होते केंद्रीय मंत्री होते महायुतीतील नेते आहेत त्याच्यामुळं त्यांचा शब्द कुठेही खाली पडायला द्यायचा नाही पण समोरच्या लोकांनी देखील हेच राणेसाहेबांना सांगितलं होतं पण दुर्दैवानं समोरच्या लोकांनी ज्यावेळी फॉर्म भरायला सुरुवात केली त्यावेळी मी स्वतः आमदार निलेशजी राणे आणि आमचे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी स्वतः राणेसाहेबांची चर्चा केली आणि राणेसाहेबांचा सिग्नल मिळाल्यानंतरच आम्ही हे फॉर्म भरलेले आहेत त्याच्यामुळे याच्यावरनं लक्षात तुमच्या आलं असेल की राणेसाहेब कोणावर